किती लागले ते?
भरपूर लागले. झालेत बऱ्यापैकी झालेत मित्रांनो, बरेचसे साफ झालेत, थोडेसे राहिलेत आता तेवढे.
थोडस टाक.
लईच पाऊस आला मित्रांनो, असं वाटलं नव्हतं पाऊस येईल. घरी निघालो तेव्हा तर ऊन होतं जबरदस्त आणि आता बघा आम्ही भिजायला लागलोय. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरं तर आहे ना पाणी कमी व्हायची वाट बघत होतो आपण, कारण लास्ट टाईमला आपण जाळ्याच्या माशांसाठी गेलो होतो आणि तेव्हा अजिबात नाही मासे भेटले नव्हते. तर आता थोडं काय पाणी कमी झालं आहे आणि आज परत एकदा आलो आहे, पण आज एकदम भन्नाट प्लॅन आहे मित्रांनो, कारण आज आपण मासे तर पकडणारच आहे, त्याच्यासोबत मस्तपैकी अशी रेसिपी पण बनवायची आपल्याला नदीवरच. तर चला बघूयात आपल्याला किती मासे भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जबरदस्त मजा येणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर जाळं लावायला सुरुवात केली, जाळं लावायला सुरुवात केली बघा आपण इकडं असं बांधून ठेवलं आहे याला, कारण किती प्रवाह आहे कळत नाही ॲक्च्युली, पाणी भरपूर आहे त्याच्यामुळं आपण व्यवस्थित बांधून ठेवलं आहे.
जाळं तर टाकलंय, पण आहे ना लय पाणी एकदम हे आहे, एकदम खोल आहे आणि जाळं पूर्ण फाटलंय. लय दिवसानंतर जाळं काढलं मित्रांनो. गेल्या वेळेस आपण आणलो होतो म्हशाच्या बाजारातून. तर ते जाळे वगैरे आणायला जायचंय आपल्याला. ते मुरबाडमध्ये आता 2 महिन्यानंतर मस्त म्हसा म्हणून एक बाजार भरतोय मोठा आणि त्या बाजारामध्ये एक नंबर जाळे भेटतात. तर तिथून आपल्याला ती जाळे आणायचे आहेत. पण आता सध्या 2 महिने तर वापरून घ्यायला लागणार आहे. एकदम पूर्ण गेलाय जाळं, एकदम फाटलंय. अजून एक जाळे, ते एक सोडूयात, बघू मासे लागतायत का, कारण ते हे तर जाळं पूर्ण फाटून गेले. तर ते बघा आशिका पण आली तिकडून फाटी घेऊन. आणि हे बघा तरी इकडं खेळ सुटले, पाण्यात दगडी टाकते. पोरांना असं आणलं ना की मग त्यांना लय मजा वाटते नदीला. आणि बघा इकडं हृदय <laughs> हृदय पाण्यात जायची तयारी करून कपडे बिपडे काढून तयार झाले. तर फाटी आणली, कुठून फाटी आणली का जाळालेलीच चूल पण आहे बघा अशी का नाही इकडे केले. <laughs> ऊन नाही रे, गार लागाय बसलं का ना. इकडं मस्तपैकी आपलं बघा भात शिजायला ठेवलाय. आणि आता बराच वेळ झाला मित्रांनो जाळे काढलं नाही आपण, बराच वेळ झाला म्हणजे 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास होत आला. तर जाळा काढून आणूयात आणि बघूया त्याला काय मासे लागलेत का. तोपर्यंत आपलं भात शिजतंय. पाऊस येतो काय जाऊ घरी आता जाऊ नाही का.
हा ना.
मासे लागले का? मळे नाही लागले, बाकीचे लागले.
किती लागले ते?
भरपूर लागले.
काय ते? माशी.
माझ्या वाट्याचे हा मळे आहेत पण जास्त नाही मळे, बाकीचे आहेत. जर भरपूर वेळ असं ना तर मळे मळे घेतले असते आपण, काय ते नाही ना. हे बघा एवढे मळे घेतले एवढेच <laughs> आणि एवढे मासे भरपूर झाले मित्रांनो मासे आपल्याला, कारण आम्ही दोघंच आहेत खायला, शिकन मी. आणि अशी का मी दोघंच खायला, पोरं तर काय फक्त रसा खातील थोडासा. आणि बघू अशी का कशी बनवते, रसा बनवते का असं फ्राय बनवते. थोडंच बनवणार आहे आणि पटपट बनवून निघूयात, जेणेकरून पोरांना आपल्याला सेफ घरी नेता येईल. डग वगैरे गरजत आहेत भरपूर. तर आता कालवण करूयात, म्हणजे मासे वगैरे साफ करून घेऊयात. चला. आणि मग मस्त
काय भेटते? जा लवकर लवकर जा. मग आपण याला येऊ का पहिले मी?
मस्त असे साफ करून घेऊ. बघा काय मस्त पैकी मळ्यांची पण थोडीशी खवली करून घेऊ.
दाखव
झालेत बऱ्यापैकी झालेत मित्रांनो, बरेचसे साफ झालेत, थोडेसे राहिलेत आता, तेवढे पटकन साफ करून घेऊ. परी बघा, <laughs> परी तर जाम पाण्यात खेळत सुटले, आजारी व्हायचे सेम, सर्दी व्हायची परीला. जाळ होतंय का नाही आता काय माहित नाही. हे बघा पाऊस आला, भरपूर पाऊस आला मित्रांनो, आता काय खरं नाही आता. ए बघ ती परी किती गारटली अशी का, तिला कपडे घाल, दुसरे कपडे घाल आता. पाऊस आला मित्रांनो, काय खरं नाही आता, जमते का नाही आता. तर भात उतरून घेऊयात आता आणि कढई ठेवूयात कालवणासाठी. आणि बघा नशीब अजून तरी चूल विजली नाही आपली, निदान जेवण तरी बनवून घेऊयात, मग बाकी जेवायला जरा दुसरीकडे जाता येईल का नाही ना. तर आजची रेसिपी काय मित्रांनो, साधी सुधी आपण रेसिपी करूयात, कारण आता गडबड आहे. तेल टाकले बघा,
आज याला सांग ना तिला. लवकर या, लवकर या. अरे
हे बघा मसाले टाकले त्याच्यामध्ये सगळे.
लवकर लवकर
आपण डायरेक्ट एकाच याच्यामध्ये सगळे मसाले आणले होते मित्रांनो बन एकत्र, जेणेकरून आपल्याला असं वेगवेगळे मसाले नाही. आणि त्याच्यामध्ये बघा हळद वगैरे आणले, असे काय नाही हळद नव्हती आणली त्याच्यामध्ये मिक्स करून, बाकीचे मसाले आणलेत.
पाऊस यायला आता जातो
आणि पोरं बघा आपले कशी बसते तिकडं, तर गार लागले त्यांना पण आता कपडे द्यायचे चेंज करायला. आणि अजून पाऊस चालू आहे वरून, तरी पण अजून चूल तर पेटली आपल्याकडं. आपल्याकडे गॅस पण आहे मित्रांनो, जर जास्त पाऊस आला तर आपण त्याच्यावरती पण बनवू शकतोय. आणि भाताचा टोप बघा, हा शिजवून ठेवलेला भात आहे आणि मासे. आणि बघा इकडं मस्तपैकी आता चांगलं त्याला असे हे आले आणि मसाले टाकले, मासे पण टाकले बघा असे टाकले त्याच्यामध्ये. तर नाही नाही म्हणता बरेचसे मासे आपल्याला पावशेरच्या वर मासे, अर्धा किलोच्या आसपास मासे आपल्याला भेटले होते. तर त्याच्यामध्ये बघा असे काय असं फ्राय करून घेते मस्तपैकी मासे. बघा मसाल्यामध्ये मस्तपैकी असे फ्राय केले तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मासे बघा एक नंबर. आणि दिसायला पण कसं दिसतंय पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी मासे. मीठ ना, थोडासा मीठ पण टाकलाय चवीनुसार, थोडासा मीठ.
सीडी बनवतो.
थोडस.
मस्त. लईच पाऊस आला मित्रांनो, असं वाटलं नव्हतं पाऊस येईल. जरी निघालो तेव्हा तर ऊन होतं जबरदस्त, आणि आता बघा आम्ही भिजायला लागलोय, तरी पण आपण पावसामध्ये जेवण बनवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा आपलं कालवण शिजतंय अजून. तर मित्रांनो कालवण आपलं शिजतंय आणि खूपच पाऊस आलाय आणि पोरं पण आता भिजायला लागले, आजारी व्हायची, कारण दिवसभर पाण्यामध्ये बसले तर आणि आता पावसामध्ये पण भिजतील. तर आता आपण जाऊयात गाडीकडे, इथून बरंच लांब गाडी लावली, तिकडे जाऊयात किंवा जाता जाता जिथं आपल्याला अशी चांगली जागा दिसेल तिथं जेवण करूयात. याला धूल यायला लागली. तर चला आता हे सगळं घेऊन जाऊयात आणि जेवण करायला कुठंतरी बसूयात. पाऊस तर खूप यायला लागलाय. चला तर कसं बसं सामान आपलं सगळं घेऊन मित्रांनो आपण आता आलोय बघा इकडं. तर जो मगाशी आपल्याला बंधारा खालतून दिसत होता त्या बंधाऱ्यापाशी, आणि इथं जरा झाड आहे मोठं आणि त्या झाडाचे सावली आहे मित्रांनो, म्हणजे पाऊस नाही जास्त लागत. तर इथं ते बघा परी पण भात घेतलाय बरं ना, हा, आणि हृदय पण बसलाय. तर आता आपण आहे ना थोडं थोडं खाऊन घेऊयात, कारण नाशिका पण वाढायला लागले बघा इकडं. नाशिकाने मस्तपैकी मासे आणि चपाती दिली बघा हृदयला, आणि मला पण वाढते ती. बघा मस्तपैकी मासे झालेत मित्रांनो, आणि ते दिले द्यायला लागले बघा असे. अशी परू तर काय खाणार नाही आपले. तर हे बघा मी खातो घेतो आता मस्तपैकी बघा जेवायला. आणि चपात्या आपण घरून बनवून आणलेल्या आणि भात पण इथं बनवलाय. तर आता जेवण करून घेऊयात. हा तुला मासा खायचा आहे?
चालते ना.
हा चारतो ना बाळा. तर मित्रांनो पावसामुळे हालत झाली, पण चला फायनली जेवण तर करूयात आता, आणि जेवण झाल्यावरती जाऊयात घरी. तर पाऊस पण आता गाडीपर्यंत जातपर्यंत भिजवायला नाही पाहिजे पावसाने. तर चला आता मी बघतो कसं झालंय, पण बनवलंय जरा वेगळं. कसं आलंय तिकडं हृदय म्हणतोय मस्त आलंय. तर मित्रांनो फायनली कसं बसं जेवण झालं. पाऊस तर अजून पण उघडलेला नाही. तर आता चला जाऊयात घरी आणि भेटूयात अशाच एका ॲडव्हेंचर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे, आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.